नमस्कार, D 24 TAAS SPEED NEWS CHANNEL तुम्ही पाहू शकता. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील रेशन दुकानदारांनी आंदोलन केले. मागील देखील जेल रोड या ठिकाणी रेशन दुकानाच्या माध्यमातून विविध आंदोलन करण्यात आले, तरी देखील त्यांना यश मिळाले नाही. आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. आपण आपल्यासोबत धुळे जिल्ह्यातील जे अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहेत, ते देखील आपल्या सोबत आहे. दादा, गेल्या 6 महिन्यापासून आपलं आंदोलन चालू आहे, तरी देखील आपल्याला यश मिळते, यावर आपली काय प्रतिक्रिया असेल?
शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. याचं कारण शासन, आम्ही ज्यावेळेस आमच्या मागण्या मागणी करतो त्यावेळेस शासन सांगतं की आमच्या तिजोरीत पैसा नाही. पण शासनच्या आजची परिस्थिती बघितल्यानंतर सगळ्या योजना, सगळ्या स्कीमा आज शासन हे करतंय, उधळण करतंय. फक्त रेशन दुकानदार हे आहे आमचं.
जर तुम्ही याच्या अगोदर आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनामध्ये जे केवायसीचा विषय होता त्या संदर्भात काय प्रतिक्रिया असेल?
केवायसी ही आम्ही मोफत करतोय, एक नवा पैसा न घेता. परंतु का प्रॉब्लेम असा येतो, बरेच कार्डधारक रोजीरोटीसाठी गुजरात राज्यात, मध्य प्रदेश, उत्तराखंड, नाशिक, मुंबई, दिल्ली जे काही असेल ते केव्हाही येतात 24 तासात. आम्ही त्यांच्यासाठी तत्पर असतो. का आम्हाला माणुसकीची काळजी की हा लांबून भाडं खर्च करून वेळ वाया करून आलेला आहे, त्याचं केवायसी आम्ही पोटतिडकीने करून त्याला लगेच पाठवतो. परंतु त्याचा नवा पैसा आम्हाला शासनाकडून मोबदला नाही, तो मोबदला देण्यात यावा. आम्ही मोफत सेवा आजपर्यंत करतच आहोत. धान्य सुद्धा मोफत वाटत असून ते सुद्धा वेळेवर आम्हाला कमिशन
नाही, काही ठिकाणी असं झालंय दादा की ज्यावेळेस अजून जे ऑनलाईन जे झाले ते बरेचशा लोकांना धान्य भेटत नाहीये, त्याच्यामुळे देखील रोष आहे जनतेचा. त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया असेल?
काही लोकांचे आधार कार्ड सेटिंग झालेले आहेत आणि वरून दरवेळेला सर्व्हर बंद असल्यामुळे लोक ऑफिसमध्ये जातात, परत वापस चालले जातात. आणि प्रत्येक लोकांची मागणी आहे की आम्हाला माल मिळाला पाहिजे, पण जोपर्यंत ऑनलाईन होत नाही तोपर्यंत आम्ही कार्डधारकाला माल देऊ शकत नाही. शासनाने जरी वरून सांगितलं असेल, पण शेवटी ज्यावेळी आम्ही थंब करतो त्यावेळी थंबचं नाव असेल तर त्या माणसाला माल द्यायचा अधिकार आहे आम्हाला. जोपर्यंत त्याचा आधार सेटिंग होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना माल देऊ शकत नाही.
विषय असा देखील होता की जे रेशन धारक आहे त्यांना शासनाच्या योजना तर मिळत आहेत, पण विमा पॉलिसीच्या संदर्भात देखील त्यांचा एक विषय होता, तो तुमचा झालाय का?
नाही, शासनाने मान्य केलेलं नाही आज देखील.
काय कारण काय त्या विषयाला?
शासन आहे, आता शासन काय त्याचं काय कारण सांगतो त्यात आम्ही सांगू शकत नाही ना.
आता तुमची पुढची भूमिका काय असणार?
आमची पुढची भूमिका आंदोलनाची दुसऱ्याच्या पलीकडे आम्ही काय करू शकतो?
नाही, बरेच दिवसापासून तुम्ही आंदोलन करत आहेत, असं कुठे वाटत नाही का तुमच्या या ठिकाणी जे आंदोलन करतायत कुठेतरी मागे पडतायत?
आता आम्ही 8 तारखेला मंत्रालयावर जर आमचा मोर्चा सक्सेस नाही झाला आणि शासनाने जर आमची मागण्या मंजूर नाही केल्या तर 1 तारखेपासून, पुढच्या येणाऱ्या 1 तारखेपासून आम्ही रेशन दुकानदार डायरेक्ट संपावर जाणार आहोत आणि रेशन दुकान बंद ठेवणार आहोत.
तुम्ही बघू शकता, धुळे जिल्ह्यातील जे रेशन धारक आहे यांनी सांगितलं की आम्ही संपावर जाऊ. करोना काळामध्ये ज्या लोकांना धान्य नव्हतं त्या लोकांना ह्या लोकांनी धान्य पुरवलं आणि उपासमारीची वेळ देखील यांनी त्यावेळेस टाळली, तरी देखील शासन यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. येणाऱ्या काळामध्ये जर यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असे देखील आज या जे रेशन धारक कमिटी यांनी या ठिकाणी सांगितलं. कॅमेरामॅन कुणाल लोंढेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद.